परतीच्या तुफान पडलेल्या पावसाने झेनिथ धबधबा परिसरात असलेल्या ओढ्याच्या पाणी पातळीत झालेली वाढ याचा अंदाज न आल्याने स्वप्नाली क्षीरसागर ही 22 वर्षीय तरुणी वाहून गेल्याची घटना खोपोलीत घडली आहे. तिचा मृतदेह पाताळगंगा नदी पात्रात बचाव पथकाला आढळून आला आहे. सुदैवाने या तरुणीसोबत असलेल्या दोन महिलांना वाचवण्यात यश आले आहे. पावसाळ्यात 144 कलम अंतर्गत झेनिथ धबधबा पर्यटकांसाठी बंद होता, परंतु पावसाचा ओसरलेला जोर यामुळे झेनिथ धबधबा पाहण्यासाठी खोपोलीतील कृष्णा रेसिडेन्सी या परिसरात राहणारे रहिवासी क्षीरसागर आणि त्यांचे नातेवाईक बुधवारी दुपारी 4च्या सुमारास गेले होते. दुपारी अचानक विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस खालापूर तालुक्यात सुरू झाला होता. झेनिथ धबधब्याकडे जाण्याच्या मार्गात असलेला ओढा भरून वाहू लागल्याने स्वप्नालीसह दोन महिला बुडू लागल्याची माहिती अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेला मिळाली. तातडीने घटनास्थळी जाऊन बचाव कार्य सुरू केले असता आयेशा शेख आणि मोनिका क्षीरसागर या महिलांना वाचवण्यात यश आले. मात्र स्वप्नाली क्षीरसागर पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून गेली. खोपोली पोलीस ठाणे आणि अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे सदस्य यांनी शोध घेतला असता पाताळगंगा नदीपात्रात स्वप्नालीचा मृतदेह आढळून आला. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे.
आज दिनांक 25 सप्टेंबर रोजी संध्याकाळी सुमारे 5:15 वाजता अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था या ग्रुपवरती मेसेज पडला की झेनिथ वॉटरफॉल येथे काही पर्यटक अडकले आहेत. तात्काळ आमची टीम त्या ठिकाणी पोचली व दोन महिलांना सुखरूप बाहेर काढण्यात आम्हाला यश मिळालं. पण दुर्दैवी एक महिला त्या प्रवाहात वाहून गेल्याची माहिती आम्हाला त्यांच्याकडून कळाली. तात्काळ आम्ही तिचं शोधकार्य सुरू केलं. एक तासाच्या अथक परिश्रमानंतर आम्हाला तिचं शव हे घटनास्थळापासून 2 ते 2.5 किलोमीटर लांब हे नदीच्या प्रवाहात सापडले.
जनोदयकरिता मनोज कळमकर, खालापूर.